सर्व श्रोत्यांना मीरा इनामदारचा नमस्कार. श्रीयुत सोमनाथ केसकर लिखित, रिया पब्लिकेशन्सद्वारा प्रकाशित साँवरे रंग राची या संत मीराबाईंची जीवनगाथा सांगणाऱ्या कादंबरीतून आज एकोणीसावा अभिवाचन भाग सादर करते. पूर्वजन्म संकेत आणि विवाहासाठी मनधरणी या आठव्या प्रकरणाची सुरुवात आता आपण करतो आहोत. दिवसेंदिवस मीरेची साधना आणि शास्त्रांचं अध्ययन अधिकाधिक सखोल होऊ लागलं. विविध विषयांमधली पारंगत आचार्य तिला मार्गदर्शन करण्यासाठी येत असत. जशी तिची ज्ञानार्जनाची भूक उत्तरोत्तर वाढत गेली, तशीच तिची अध्यात्माची गोडीही वृद्धिंगत होत होती. राजवाड्यात भेटीस येणाऱ्या अनेक अभ्यासू साधू पंडित यांच्याशी ती सखोल चर्चा करे. त्यांच्या मताचा विचार करून आपलं म्हणणं ती मांडू लागली होती. प्रसंगी त्यांच्यात वादविवादही होत. अनेकदा चर्चेअंती ती आपलं म्हणणं त्यांना पटवून देत असे. तिच्या समर्पक दृष्टांतासह दिलेल्या उत्तराने सारे अवाक होऊन जात. तिच्या बुद्धिचातुर्याचं कौतुक करत. योगशास्त्र आणि भक्तिसूत्राचा सखोल अभ्यास करण्यासाठी अनेकदा ती साधू संतांच्या भेटी घेत असे. संगीत आणि नृत्यकलेचं ज्ञान जणू ती उपजतच घेऊन आली होती. सोबत गुरूंची दीक्षा होतीच. तिची संगीताची तपस्या लवकरच फलित झाली. तिच्या सुकुमार हातांनी वीणा झंकारत ती गायन करू लागली की तिथे साक्षात नादब्रह्मच अवतरे. तिच्या कंठात संगीतातील साऱ्या श्रुती प्रसन्न होऊन विराजमान झाल्या होत्या. ते श्रवण करणाऱ्यास चैतन्याची अनुभूती होत असे. तिचं संगीत तेवढंच सर्जनशील होतं. त्यामुळे संगीताचा अभ्यास करताना तिला अनेक नवीन पदे सुचत, नवीन राग रागिण्यांचं सृजन होई. मात्र तिच्या संगीताचा आत्मा फक्त गोविंदच होता. गुरुकृपेमुळे गोविंदाची अनेक पदे तिने आत्मसात केली होती. त्याचसोबत तिच्या सगळ्याच स्वरचित पदांमध्ये गोविंदाचंच स्मरण असायचं. कान्हाच्या लीला, त्याचे प्रेमालाप, कधी त्याचा विरह, त्याच्या भेटीची आस, तर कधी स्तुती, अशा अनेक भावभावनांचं इंद्रधनुषी रंग तिच्या पदांमध्ये भरलेले होते.
वसंताची चाहूल लागताच सृष्टीला जसा सहजतेने बहर येतो तशा तिच्या रचना अगदी सहज होत्या. त्या शब्दांमध्ये इतकी आत्मीयता होती की तिची पदं अल्पावधीतच लोकांना, अनेकांना मुखोद्गत झाली. तिचं गायन सुरू झालं आणि त्या स्वरलहरी महालात झंकारू लागल्या की मग त्या सुरांचा आस्वाद घेण्यास राजपरिवारातील सारेच तिच्या कक्षाकडे येत. तिचे आजोबा दुदाजी तर लगबगीने तिच्या कक्षातील मंदिरात येऊन डोळे मिटून ते सूर अनुभवत असत. आता राजकारणापेक्षा धर्मकारणाची अधिक गोडी त्यांना लागलेली होती. म्हणूनच राज्यकारभारातील लक्ष काढून आपला बराच काल धार्मिक कार्यात ते व्यतीत करत होते. राज्यकारभाराची सगळी सूत्र त्यांनी हळूहळू ज्येष्ठ पुत्र बिरमदेव यांच्याकडे सुपूर्त केली होती. बिरमदेव देखील जबाबदारीने राज्यकारभार सांभाळीत होते. त्यांचे बंधू कुंवर रतनसिंह त्यांना सर्वतोपरी सहकार्य करीत होते. मेडत्याच्या सर्व मोहिमांची जबाबदारी त्यांच्याकडेच सोपवली होती. आप अल्पावधीतच दोन्ही बंधूंनी राजपुतान्यात स्वतःचा दरारा निर्माण केला होता. इतर राज्यांवर चालून जाणारे मुघल मेडत्यास मात्र वचकून असत. बिरमदेव आता मेडत्याचे राणा होते. त्यांचा पुत्र आणि मीरेचा लाडका भाऊ जयमल देखील आता युवराज झाला होता. पित्यासह राज्यकारभारात आपला खारीचा वाटा उचलत होता. युवराज जयमलचं आपल्या धाकट्या बहिणीकडे, आपल्या लाडक्या बहिणीकडे विशेष लक्ष असे. आपली भगिनी वेदशास्त्र संपन्न आहे, तिला अलौकिक गायनाची तिची प्रतिभा आहे याबद्दल अभिमान होता. त्याहीपेक्षा ती कुणीतरी वेगळी आहे, तिची प्रेमळ वाणी, तिचं संगीत, तिचं नृत्य यात एक अनामिक संमोहन आहे असं त्याला वाटे. मात्र तासन तास ती आपली कृष्णकुंजात बसून त्या ठाकूरजींच्या मूर्तीसमोर का बसते हे त्याला कळत नसे. आपल्या लाडक्या बहिणीसाठी त्यानेच दुदासांकडे हट्ट करून कृष्णकुंज हा तिचा कक्ष कुशल कारागिरांकडून तयार करून घेतला होता. त्या कक्षात तिच्या आवडत्या कान्हासाठी सुंदर रेखीव मंदिर उठवलं होतं. आपली ही कृष्णवेडी भगिनी जिथे जाईल तिथे या गोविंदाच्या मूर्तीस सोबत घेऊन जाते. मात्र आता या मंदिरात त्या मूर्तीची प्रतिष्ठापना करून इथेच भजन कीर्तन करील असा त्याचा मानस होता.
मीरेला हे मंदिर खूप भावलं होतं. तिने मग मंदिरात विधिवत गोविंदाची प्रतिष्ठापना केली. मग काय, घट घटका घटका ती कृष्णकुंजातच तिच्या कान्हासमोर बसून असे. कान्हाचे, ठाकूरजीचे सारे शृंगार, भजन कीर्तन करीत बसे. का कुणास ठाऊक, तिचं भजन कानावर पडलं की जयमलची देखील पावलं तिकडे वळत. तो काही क्षण नकळत हात जोडून तिथे बसून राही. एक दिवस मीरा नेहमीप्रमाणे ठाकूरजी समोर बसून त्यांचा पूजाविधी करण्यात गुंग होती. आपले नेत्र तिने त्या मूर्तीच्या मुखावरच खिळवून ठेवले होते. अनायासे जयमलही तिथे होता. आपल्या भगिनीची ती ध्यानावस्था पाहत त्याने तिला प्रश्न केला, लाडो दीदी, तुझ्या कान्हाशी ठाकूरजीशी काय बोलत असतेस? मीरा हसली. हळूच तिने कान्हाच्या मूर्तीकडे कटाक्ष केला. मी कुठे बोलत असते, तोच बोलत असतो माझ्याशी. मी फक्त त्याच्या प्रश्नांची उत्तरं देत असते. स्मित करीत ती पुढे सांगू लागली, मासांनी माझा विवाह केला आहे ना या कान्हासोबत. देवाघरी जाण्यापूर्वी मला त्या सांगून गेलेल्या आहेत की हाच तुझा दुल्हा. मी फक्त याचीच आठवण या माझ्या दुल्ह्यास करून देत असते. मला घेऊन जाणार आहे तो दूर दूर यमुनेच्या काठी, त्याच्या गोकुळात, त्याच्या वृंदावनात, त्याच्या द्वारका नगरीत. त्याची द्वारका नगरी म्हणे पश्चिमेकडे एका विशाल सागरी बेटावर वसली आहे. तिकडे तो मला घेऊन जाईल. मी त्याचीच वाट पाहत आहे. मीरा आपल्या ध्यानात बोलत होती. तिचं हे असं गूढ बोलणं ऐकून जयमल विचारात पडला. तिला छेडण्यासाठी त्याने मग पुढचा प्रश्न विचारला, तुझे ठाकूरजी कृष्ण तर समुद्राकाठी द्वारका नगरीत राहिले, मग सगळे भाविक तुझ्या ठाकूरजीला गिरीधर गोपाल का म्हणतात? मीरा क्षणभर शांत झाली, खोल विचारात पडली. पाखराने माग घ्यावा तसं मग तिचं मन खूप मागे गेलं, खूप खूप मागे. अगदी भागवत कथेमधल्या गोकुळात, वृंदावनात. तिच्यासमोर गायी हंबरू लागल्या, सोसाट्याचा वारा सुटला, वादळच जणू, अखंड पाऊस न थांबणारा. सगळं जसंच्या तसं तिच्या नेत्रपटलावर दिसू लागलं. ती बोलत राहिली, जयमल कान देऊन ऐकत राहिला. गोवर्धन पर्वत होता आमच्या गोकुळात. त्याची पूजा करायची ठरवली कान्ह्याच्या सल्ल्याप्रमाणे. इंद्रदेव कोपला. त्याने वरुण राजाला आदेश दिले, जलमय करून टाका त्या गोकुळाला. आमचा अपमान आणि त्या गोवर्धनाची पूजा. बघतोच आता त्या नंद आणि त्याच्या मुलाला.
पाऊस बरसला, कोसळला, सारं वाहून गेलं. आम्ही कान्हाला शरण गेलो. तूच तारणहार. मीरेचे डोळे पाहत होते, ओठ हलत होते आणि जयमल ऐकत होता. कान्हा आम्हाला मग त्या गोवर्धन पर्वताखाली घेऊन आला आणि त्याने सर्वांसहित पर्वत वर उचलून धरला. चमत्कारच जणू. पाऊस थांबला आणि गोपगोपिकांनी आनंदाने कान्हाला उचलून घेतलं. गोवर्धन गिरिधारी. मीरा हे सांगताना थरथर कापत होती, जणू पावसात चिंब भिजली होती. तिचे डोळे भरून वाहू लागले. आतून जणू जलधाराच बरसत होत्या. तिचा आवाजही कंपित होत होता. जणू आपल्या मस्तकावर अजूनही तो गोवर्धनच आहे या भावामध्ये ती वर पाहू लागली. एक टक डोळे वाहतच होते. कुणीतरी आतून झंकारलं होतं. गतजन्मीची काही खूणगाठ सापडल्यासारखं. एकाएकी मीरा बोलायची थांबली आणि गोविंदाच्या मूर्तीपुढे कोसळली. जयमल ते दृश्य पाहून कावरा बावरा झाला. घाबरून तो तिच्याकडे धावला. तिचे ओठ अजूनही थरथरत होते. गिरिधारी, गिरिधारी असं ती पुटपुटत होती. तिच्या नयनांतून अश्रूचे पाट वाहत होते. तिला सावध करीत जयमल उठवू लागला. लाडो दीदी, काय झालं? उठ, तू रडत का आहेस? मीरा तिथे कुठे होती? ती खोल बुडून गेली होती गतकाळामध्ये. अजूनही तिचा गिरिधारी गिरिधारी असाच जप सुरू होता. अचानक पुन्हा ती मूर्छित झाली. जयमल मग ओरडतच तिच्या कक्षाबाहेर आला. लाडो दीदी बेशुद्ध झालीये, जा लवकर. दासी तिच्या कक्षाकडे धावल्या. कुंवरसा आणि दुदाजी त्वरेने तिच्या महालात पोहोचले. दुपारच्या दोन प्रहरी मीरेच्या कक्षात सारेच जमले होते. राजवैद्य काढे अर्क मीरेच्या ओठाशी लावत होते. राणीसा तिच्या केसातून हात फिरवत बसल्या होत्या. सगळ्यांच्या मुखावर चिंता स्पष्ट दिसत होती. अचानक लाडो मूर्छित कशी झाली? काही वेळाने मीराच्या हाताची आणि ओठांची हालचाल झाली. ती भानावर आली. गिरिधर, गिरिधर. तिचा चेहरा थरथरला. आपल्या पापण्यांची उघडझाप करीत तिने पलंगाभोवती एक अपरिचित दृष्टी फिरवली. जणू ती कुणास ओळखतच नव्हती. राणीसा तिचं मुख आपल्याकडे करून तिला हाका मारू लागल्या. लाडो, अगं लाडो. राणीसांचा आवाज न ओळखता ती संथ आवाजात विचारू लागली, मी कोण? कुठे आहे? कुठे आहे मी? कुठे गेले माझे गिरीधर?
जणू अजूनही ती गतकाळातील रथावर स्वार होती आणि वर्तमानाचे बंध विसरली होती. मोठ्या राणीसा मीरेकडे पाहत हुंदके देऊ लागल्या. अनेक विचारांनी त्यांचं मन भरून आलं होतं. माझ्या या सुकुमारीला मी आईविना वाढवते आहे. तिला काही झालं तर सगळे मलाच बोल लावतील, म्हणतील मातेविना मीरेची देखभाल कोणी केली नाही. दुदाजींनी राणीसांच्या मनातील तगमग दुरूनच ओळखली आणि नजरेनेच त्यांना शांत राहण्याचा संकेत केला. दुदाजी आता त्यांच्या लाडक्या नातीची समजूत काढतील, तिला वर्तमानात घेऊन येतील आणि मग तिच्या भविष्यासाठी परस्परांमध्ये सारेच जण आपल्या विचारांचं आदान प्रदान कसं करतील ते पुढच्या भागात पाहू. तोवर इथेच थांबू आणि पुढच्या भागात पुन्हा भेटू. धन्यवाद.